रईस भाऊ नमस्कार.
नमस्कार पियुष भाऊ.
किती जोड्या आणलेल्या आहे शेठ आज?
बैल आज 14 बैल आणलेले दादा, 7 जोड्या आणलेले.
7 जोड्या आणलेल्या आहे.
हा, 7 जोड्या आणले.
एकदम टॉप क्वालिटीचे आणलेले आहे का?
एकदम मस्त बैल आहे, सगळे सारखे आहे, मोठे मापाचे आहे. फुल हो, सगळे बोले आपले गॅरंटेड एकदम.
बोलीत सगळ्या राहतील ना? सगळ्या बोलीचे बैल मित्रांनो आज आपण.
फुल मापाचे बैल आहे, टायर चालनचे बैल आणलेले आज. शेतकरी चालनचे हे आणले प्युअर गोरे.
टायर चालनचे आहे का?
7 दाताचे कुण्या काढून राहिले, कुण्या होतच आहे, काढूच राहिला अजून.
पहा मित्रांनो, पहा मित्रांनो, काढूच राहिला दाताच्या कुण्या, एकदम सारखा वारखा बैल जोड आहे.
आणि सारखा नमुना एकदम, दोन्ही पोपटे मस्त उत्तम आपले वडपुढं.
शेठ काय किंमत राहणार या जोडची?
किंमत सांगायला 1,30,000 आहे पियुष भाईची.
1,30,000.
हो, 1,30,000.
पण जोड म्हणजे जोड आहे शेठ, एकदम सारखा जोड आहे मित्रांनो, क्वालिटी जोड आहे एकदम.
जोड सारखीच आहे लगेच, एकदम नमुना आहे. हो हो, शिक्के एक शिक्क्याचे बैल आहे.
सद्दाम शेठ कस काय जोड?
नमस्कार. बैल चांगले आहे, 6-7 दात गोरे आणले, नुकतेच कोणाकडे राहिले.
नमस्कार नमस्कार. 6-6 दात. हां हां,
हा, क्वालिटीचे गोरे आताशी बाजार भरू राहिला.
एकदम क्वालिटीचे आहे.
हा,
किंमत काय बोलली होती शेठ?
सांगायला 1,30,000 रुपये.
व्यवहारात होऊन जाईल पियुष भाऊ.
सांगायची किंमत आहे फक्त, बाकी
हा, व्यवहारमध्ये बस जर कमी जास्त होऊन जाईल.
सांगायची किंमत आहे, प्रत्येक जोडी थोडाफार व्यवहार कमी जादा करून द्यायचा प्रयत्न करून टाकू, काय अडचण नाही.
व्यवहारात कमी जास्त होणारच आहे.
हो हो,
क्वालिटी दाखवा बस चौकून.
शेतकऱ्यांसाठी मित्रांनो ऑफर असणार आहे, बघू शकता. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की शेठला संपर्क करा तुम्ही. खाली स्क्रीनवर तुम्हाला शेठचा नंबर दिसत असेल. एकदम मोठ्या मापात जोड्या आणलेल्या आहे शेठने आज.
हा, हे टाईपचा बैल
हे टायरचे बैल आहे.
टायरचे आहे का?
हा हा, मागचा सीझन काढून येले,
सीझन काढलेले बैल आहे मित्रांनो. मोठ्या मापाचा खिल्लार बैल जोडे आपण. कामाची बोली सगळी राहील शेठ यांची, एकदम
फुल गॅरंटी लगेच एकदम, गाडीला वखराला आणि टायरवाल्याने घेतले तर टायरला सुद्धा.
टायरला सुद्धा.
हा हा,
जोड पहा मित्रांनो, किती मोठ्या मापाचा बैल जोड आहे. आणि या जोडींची सगळी बोली राहणार आहे,
गॅरंटीचे बैल पियुष दादा, काही वांदा नाही त्यांना.
एकदम गॅरंटी का?
आणि आता बाजार कारखाना लांबल्यामुळे बाजार खूप सस्ते झाले. मुद्दाल भावात बैल ऐकून टाकायचे आता.
स्वस्त झालेले आहे का? मुद्दल भावात तुम्हाला बैल भेटणार आहे मित्रांनो. बाकी बैलांचं पण माप बघू शकता तुम्ही, काय मापाचे बैल आहे. शेट किती टनाला चालते ही जोड?
हे आता 4 टनाला चाललेले मागच्या वर्षी.
4 टनाला.
हो हो, ते कारखान्यावरून शेतकऱ्यांनी घेतले होते, शेतकऱ्याकडून आपण आणले डायरेक्ट आता.
हां हां,
हा हा,
पहा मित्रांनो जोड
सडा खुरात बाशिंगात अंगात एकदम प्युअर बैल आहे.
एकदम प्युअर बैल आहे आणि मोठ्या मापाचे.
हा, एवढं करून शिक्के ते. हा हा, हे कारखाना लांबल्यामुळे जे आहे ना बैलाला थोडी मंदी आली.
पहा मित्रांनो माप. हां हां,
हा, त्याच्यामुळे काय गिऱ्हाईक आला ना.
या जोडीची काय सांगता शेठ? हा सिंगल आहे.
हा, हे सिंगल आहे.
याला म्हणता बैल. याचे काय सांगता शेठ?
याचे सांगायला 55,000 रुपये.
55,000.
हा, कमी टक्क्याचा बैल आहे.
हा हा मस्त मोठ्या मापाचा बैल आहे एकदम.
मस्त आहे, मोठा माप आहे. हो, हो बी टायरला चाला सारखा आहे एकदम लगेच एकदम.
टायरला चालायसारखा,
हो, 3 टन 3.5 टन चाला सारखा आहे लगेच एकदम.
जोड नाही त्याला.
सिंगल आहे.
सिंगल. कोणता गावरान आहे शेठ हा?
हा, त्याचं हे कमी टक्क्यामध्ये दादा.
हो का?
हा, ते गावरान दाखत आणि जर्सी म्हटलं तर दाखत, थोडा कमी टक्क्याचा आहे.
हां हां.
टायरचा जीव म्हणतात त्याला.
टायर गाडीचा जीव.
क्वालिटी बैला.
बैल पहा, एकदम क्वालिटीचा आहे, भरगस्त बैल आहे, ताकदीचा बैल आहे. आणि याची काय किंमत राहणार शेठ?
याचे फक्त 55,000 रुपये.
55,000.
हा, व्यवहारात होऊन जाईल थोडंफार कमी जादा.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे. एकदम ताकदीचा बैल आहे मित्रांनो.
आता सध्या जे आहे ना दादा, तर व्यवहार थोडा मार्केट डाऊन झाल्यामुळे जे आहे का, फक्त व्यवहार कमी जादा करून विकून टाकायचे फक्त आता.
हां हां. विकून टाकायचे फक्त.
हो, व्यवहार ते कारखान्याची तारीख जे आहे का 11व्या महिन्यात भेटली आता, ऊस तोड कारखान्याची.
त्या टायमिंगला बैल विकतील का?
हा हा, तर एक झटका चालणार एक हप्ता पर पहिले, काही दिवाळीच्या नंतर, काही आता.
तोडीसाठी जर कोणाला जोड्या पाहिजे असेल तर शेटकडं तुम्हाला एकदम मोठ्या मापाच्या जोड्या भेटणार आहे.
हे बी टायरचे लागीचे पहिले दादा.
टायरचे
हो,
यांची खूप किंमत की कमी दादा. हे बैल एक दाताला लागेल असल्यामुळे यांची किंमत फक्त 75,000 रुपये.
फक्त 75 मध्ये जोड.
हा, नागाळच लागलेलं आहे ते बी.
बैल दाताला लागेल त्याच्यामुळे किंमत कमी, बाकी काम तेवढंच करणार आहे.
हां हां.
एखादा व्यापारी शेतकऱ्याला सांगितणार ना तर त्याला धकणार समजणार सुद्धा नाही, पण आम्ही सांगून देतो जे असलं ते,
75 सांगायचे आणि 71ला द्यायचे.
जे आहे ते सांगून विकायचं.
जे असलं ते सांगून देतो आपण. थोडा एक बैल दाताला दोन दाताला लागलेला आहे, कमी किमतीचे 75 सांगायचे, 71 पर्यंत देऊन टाकू.
हां हां.
आणि फुल मापाचे बैल आहे ते बी. एक बैल एकदम क्लिअर आहे, एक बैल थोडा नॉर्मल दाताला लागलेला आहे.
दाताला लागलेला आहे.
हो, एक बैल
बाकी जोड मस्त आहे, सारखी वारकी जोड आहे.
सारखी जोड आहे, नमुना आहे.
हे दोन्ही फुल मापाचे,
हे फुल मापाचे दादा दोन्ही बी.
मोठ्या मापाचा हा खिल्लार
हा हा,
हे फुल मापाचे बैल आहे.
बैल जोड आहे.
चिक्कीचे मद्रास मध्ये
मद्रासमध्ये दादा मस्त एकदम.
टायर गाडीचे शेट आहे.
टायरचे ते बी.
टायर गाडीचे बैल आहे मित्रांनो पहा.
हा हा, हे शेतकऱ्याकडून गेले, टायरला काही चाललेलं नाही, पण टायरला चालतील, मोठा माप आहे फुल एकदम.
टायरला चालायसारखे बैल आहे. बैल बघू शकता मित्रांनो तुम्ही,
तडा खुराक बाशिंगात एकदम शिक्केचे बैल आहे आणि जीव आहे, टायरचा जीव आहे.
एकदम शिक्क्याचे टायर गाडीला.
हा,
यांची काय ऑफर राहणार शेट?
ऑफर सांगायला 1,30,000.
31, 1,30,000.
हा, 1,30,000 होऊन जाईल व्यवहाराला कमी जादा करून.
बाकी व्यवहारात प्रत्येक जोडीच्या व्यवहारात कमी जास्त होईल ना शेट?
प्रत्येक जोडीला व्यवहार कमी जादा करून होणार आहे आणि प्लस गॅरंटी भेटणार आहे. हो हो,
गॅरंटी पण भेटणार आहे. व्यवहारात तर कमी होणारच होणार आहे, परत तुम्हाला गॅरंटी पण भेटणार आहे.
क्वालिटी पा बैलाची, क्वालिटी पा.
आणा मारायची आणि कामाची संपूर्ण तुम्हाला गॅरंटी भेटणार आहे. कोणतीही जोड जर पाहिजे असेल तर शेटला संपर्क करू शकता तुम्ही. रईस शेटचा मोबाईल नंबर तुम्हाला खाली स्क्रीनवर दिसतच असेल.
ते गावरान बैल.
या जोडीची काय ऑफर शेठ?
हे दोन गावरान आणले दादा.
गावरान.
हा, यांचे सांगायला 65 आहे, पण 60च्या वर काही ना काही देऊन टाकू.
सांगायला 65 आहे, 60च्या वर काही ना काही होऊन जाईल का?
हा हा, पहिले चांगले सारखे एकदम गावरान आहे.
चांगले बैल आहे, सारखे शिंगात
शिंगात सारखे, अंगात सारखे, कलरला सारखे, सगळे सारखे त्यांचा.
सगळे सारखे आणि कामात पण सारखेच आहे.
हो.
बघू शकता मित्रांनो, शेठची प्रसिद्धी बघू शकता. धुळेवरून व्हिडिओ बनवण्यासाठी विक्की पाटील आलेले आहेत, बघू शकता. इकडे व्हिडिओ बनवण्याचं काम चालू आहे.
सद्दाम शेठ इंटरव्ह्यू देऊ राहिले विकी पाटलाला आता.
हां हां, सद्दाम शेठ इंटरव्ह्यू देत आहे तिकडे, बघू शकता.
नाही मत आलो बात. अरे भैया, पप्पा व्यवहार नाही करीत कधी.
हे मी कधी व्यवहार मध्ये हात टाकला की जाऊन दे.
पप्पा व्यवहार करीत नाही, तुझ्या वडिलासोबत व्यवहार करतात ते.
कधी ते जमाना पण येते तुम्ही अजून म्हाताऱ्याला किती बैल घेऊन दिले.
तू तोटा गेला ना तर तू किती कमी पैसे पाठवून दे मला बस. आणि याच्यावर पहिले तर कोणी की याच्यावर
हे घे, चालेल, चालेल.
घरकाज मी भाई अपना.
बैल बहुत दूर जा रहे, नामपूर जा रहे बैल डायरेक्ट.
दे, चालेल. जाऊन दे, मी घाटात येईन, मला घाटात येत जाऊन दे. जाऊन दे. जान दे, कुछ बोलूच मत लगे उसको, दे दे मार के जान दे
ले व्यापारी का लेना है देख,
15,000 ना कमी इकडे.
दे जान दे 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 जान.
व्यापारी का लेना है दे, 2 रुपये 50 मेरे पप्पा ताप मार रहे आज.
मैंने कभी आतापर्यंत व्यवहार मध्ये सांगितलं का इतके बैल घेऊन दिले 100 200 कधीच बोललो नाही.
तुझ्या व्यवहारातच बोलले नाही बाबा पप्पा, ते मोजके लोकांच्या व्यवहारातच बोलत्या.
आणि आपला माणूस आहे ना, दुसरा नाही ना कोणी. हा, जाऊ दे, शेठ तुला भेटला म्हणजे आपल्याला चांगला वाटतो.
शेठने व्यवहार केलेला आज.
घे बांधून जा, चेक करून घे.
नामपूरचे व्यापारी आहे.
नामपूरच्या व्यापाऱ्याला दिली जोड. जोड एकदम क्वालिटी आहे मित्रांनो.
एक सातवणी पाहून घ्या आणखी.
पाहुणे नमस्कार, कुठले आपण?
नमस्कार. गल्ली बोरगाव.
गल्ले बोरगावचे. जोड दाताला कसा आहे?
एकदम क्वालिटी.
कडदातावर आहे का?
हा.
गावरान बैल जोडी मित्रांनो, हे बघू राहिले इथं.
हा,
काय किंमत सांगितली जोडची?
75,000.
75,000.
हो, शेतकरी.
शेतकरी ना आपण? गल्ले बोरगावचे मित्रांनो, बघू शकता, शेतकरी आहे आणि गावरान बैल जोड आहे.
हा, गल्ली बोरगाव जवळ आरकतवाडा तांडा आहे. गावरान.
वाडाभर थोडी पुढं
झोपून देऊ त्याला.
झोपून द्या शान बोलीत आणि मारीत नाही ना?
नाही नाही, लय गरीब आहे.
बघू शकता मित्रांनो बैलजोड.
झोपून देऊ, झोपून.
75,000 सांगितले. व्यवहारात होतील का कमी जास्त काही?
हो, होईल होईल.
व्यवहारात कमी जास्त होणार आहे मित्रांनो. आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
या किरण राठोड.
Kiran Rathod. Mobile number?
9309.
9309.
परत 09.
09.
0805.
0805. जर कोणाला जोड पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. शेठ नमस्कार.
नमस्कार.
किती जोड्या आणलेल्या आहे शेठ आज?
आज तीन जोड्या आहे.
तीन जोड्या का? या जोडीची काय ऑफर शेठ?
21 सांगायला आहे.
1,20,000 सांगायला. कामात कसा आहे जोड?
दोन्ही खांदी.
दोन्ही कांदी एकदम गॅरंटी राहील का?
हा, एकदम गॅरंटी.
बघू शकता मित्रांनो, जोड खिल्लार बैल जोड आहे, मोठ्या मापाचा जोड आहे. कशाला टायर गाडीला चालतील काय?
चालते ना.
टायर गाडीला चालायसारखे बैल आहे मित्रांनो. मोठ्या मापाचा बैल जोड आहे एकदम. 1,20,000 म्हणले ना सांगायचे. व्यवहारात होतील ना कमी जास्त? व्यवहारातही कमी जास्त होणार आहे मित्रांनो.
एकदम गरीब आहे, दोन्ही खांदी.
दोन्ही खांदी.
हे थोडे पुढं.
पहा, जोड एकदम सारखा वारका आहे. हे पहा माप. जर कोणाला पाहिजे असेल तर नक्की संपर्क करा. या जोडीची काय सांगता हो?
1.10.
1,10,000. टायर गाडीचं आहे ना?
टायर गाडी.
1,10,000.
दोन्ही खांदी पिऊ दादा, एकदम कम्प्लीट.
दोन्ही खांदी. हाना मारायची गॅरंटी राहील यांची?
सगळी गॅरंटी.
एकदम संपूर्ण गॅरंटी राहणार मित्रांनो या जोडीची. मोठाल्या मापाचे खिलार बैल जोड आहे. शेठ, आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
7499.
7499.
3229.
3229.
93.
93. जर कोणाला जोड्या पाहिजे असेल मित्रांनो तर नक्की संपर्क करा.
नाही ना, याच बाधिक. अरे काय सौदा काय एकाला त्याच्यात धन चाललं का? सगळे 2000 कमायचे नाही.
अरे हे माणसं 10 जोड्या घेतील ना, तुम्ही बी काय लावून धरलं येड्यावानी काय करू राहिले तुम्ही?
मग मग त्यांचीच नोट आहे ना आपल्याकडे. केवढ्याला?
हे 60,500 म्हणून राहिले.
बर, 62ला ठेवायचे का?
नाही नाही, पाच ऊपर की बारो.
नाही हो, फिर
यार जेठ बारो.
टोकन बरबादिकला एवढे काय मारायला का राव? 47,000.
47,000.
47,000.
47.
निमेश मी दे रे मामा, निमे दे. जाऊन पैसे जाऊन बाकी पण नाही.
60,000ला मित्रांनो या जोडीचा व्यवहार झालेला आहे. चारही बैल पहा मित्रांनो, एकदम क्वालिटीचे जोड आहे. शेठला विचारू आपण. शेठ नमस्कार.
कशा किमती कशा आहे शेठ? ह्या जोडची काय किंमत आहे?
यांचे 1.5 लाख.
1.5 लाख रुपये. कामाची बोली हो?
हा, कामाची बोली.
सगळ्या बोलीत ना? हाना मारायची पण सगळ्या बोलीत आहे मित्रांनो. जोड 1.5 लाख रुपये सांगायची किंमत आहे आणि एकदम तापड बैल आहे चारी चारी पण. पहा मित्रांनो, एकदम ताकदीचे बैल आहे. दुसऱ्या जोडीची काय किंमत आहे हो?
1.5 लाख रुपये.
दीडच आहे का? जोड्या घ्यायचा म्हणजे नाद केला सारखा आहे ते. शेट, कुठले आपण?
आम्ही नगर शेत.
नगरचे का? लासूर बाजारातून खरेदी केली का आता ही?
हा, खरेदी केली.
लासूर बाजारातली या शेटची खरेदी आहे. चार बैल खरेदी केलेले आहे शेटने. 1.5 लाख रुपये फायनल किंमत. 1.5 लाख रुपये का सांगायची?
सांगा ना.
सांगायची किंमत आहे. होईन ना का मागं पुढं? आपलं नाव आणि मोबाईल नंबर सांगा बरं.
ज्ञानेश्वर मोहन दुसुंगे.
Mobile number?
96.
96.
89.
89.
99.
99.
89.
89.
08.
08. जर कोणाला पाहिजे असेल मित्रांनो जोड, तर नक्की संपर्क करा. नगरचे हे शेठ. पाहुणे नमस्कार.
नमस्कार.
कुठले आपण?
दे बेगाव.
देवेगाव. काय किंमत सांगितली व्हायची?
सांगायला 51,000.
दाताला कसा आहे?
6 दात.
काय शर्यतीचा आहे का?
शर्यतीला बी आणि गाडीला बी चालू, वाखराला चालू आहे.
जोड नाही का त्याला?
जोड नाही, सिंगल आहे.
बघू शकता मित्रांनो, खिलार बैल आहे. दाताला कसं म्हणले?
6 दात, 6 दात.
सहा दात. 51,000 रुपये सांगायची किंमत.
सांगायची, व्यवहारात कमी जास्त होऊन जाईल.
हाना मारायची बोली?
पोराला नाही, मग पोराला जवळ येऊन देत नाही, बायाला पोराला.
बाया पोराला म्हणजे मारतो मित्रांनो हा थोडक्यात, पण माणसाला नाही मारीत.
हां.
आपला मोबाईल नंबर सांगा बरं.
9765.
9765.
परत 65.
65.
5158.
5158.